पाणी भरत होतो आम्ही सगळ्याकडे जाऊन आलो लेटर दिलं कोणी काम केलं नाही सांगतात तुम्ही मरा करा आणि जनक साहेब आमच्याकडं सारखे येतात ते पण कोशिश करून त्यांना आणलं त्यांनी एका शब्दावर काम केलं आठ नऊ दिवसात पूर्ण काम करून दिलं काय एवढ्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही कुणी काय केलं नाही आम्ही किती जागे लेटर दिलं पण कुणी काय ऐकलंच नाही पाडलं इशलपाद साहेब आले आमच्याकडं त्यांनी केलं काम आम्ही <muchas> तर जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून पाण्याचं गटारीचं पाणी सर्व पावसाचं पाणी तुमून राहतंय आणि त्यामुळे बऱ्याच लोकांना नगरसेवकांना नगरपालिकेला बऱ्याच लोकांना लेटर देऊनसुद्धा आमचं काम काही कोणी करत नव्हतं तरी आमच्या एरियात हे विशाल पावसे हे आलेत आणि त्यांनी आमचं काम व्यवस्थित सात सात आठ दिवसात पूर्ण करून दिलं गटरीचं काम करून दिलं आम्हाला त्यांच्या स्वतःच्या खर्चाने त्यांनी आमच्यासाठी सर्व काही व्यवस्थित करून दिले आहे